आज आपण कोवळ्या फणसाची चुलीवरती भाजी करणार आहोत. ह्या फणसाच्या कुवऱ्या आहेत कोवळ्यावाल्या, याला काही जण पारे पण बोलतात. तुम्ही काय बोलता ना ते कमेंट करून सांगा. आज आपण कोकणातल्या पद्धतीने चुलीवरती ह्या कोवळ्या फणसाची भाजी करणार आहोत. आजची भाजी आहे ना ती माझी बहीण करून तुम्हाला दाखवणार आहे. त्यांना आपण आता साफ करूया. हे दात आहेत ना त्याची, ही अशी काढायची पहिली. हे एकदम कोवळे आहेत. हे बघा या साईडला ना इकडे गहू साफ करायला बसलेत, कोण तांदूळ साफ करायला बसलेत. कोकणात अशी लोक कामं करतात बघा. हा तर देठाकडचा भाग कापून टाकतेस ना, हा देठाकडचा भाग आहे ना हा कापून टाकायचा बघा.
डबल. हे काय चालेल, त्याच्यात उकळत
एकदम कोवळे आहेत. त्याचे आपण आता तुकडे करायचे. थांब दाखवते थांब. याच्यात अजून पात बी तशी तयार झाली नाही आहे बघा, असा कोवळा एकदम
पाती तयार
होतेच पाती तयार ना.
होतात तयार.
तुकडे करायचे याचे, असे तुकडे करून घ्यायचे. पाव असते ना आतमध्ये हा भाग तो काढायचा. तो दाखव काढलायस तो दाखव काढलेला, खाली कर खाली. हा भाग काढायचा, टाकून द्यायचा. आणि हे आपल्याला घ्यायचं आहे. बघा याचे तुकडे करायचे, छोटे छोटे करायचे म्हणजे पटकन शिजतात. हा पावचा भाग काय घ्यायचा नाही. हे उजेड भरपूर आहे ना, दिसत नाही उन्हामुळे.
हम्म.
अशा पद्धतीने सर्व साफ करून स्वच्छ धुवायचे आणि कुकरला ह्याच्या 5 शिट्या करून घ्यायच्या. कुकरमध्ये ह्याच्या 5 शिट्या करून घेतले आणि असे नितळायला ठेवून द्यायच्या. चांगल्या थंड झाले ना की त्यांना मग आपण ठेचून घेणार आहोत. त्यांना आता थंड करायला ठेवून द्यायचे. शिजवलेल्या फणसाचे तुकडे आहेत ना, हे खलबत्त्यामध्ये घेऊन आपल्याला असे बारीक करून घ्यायचे. असे बारीक वाटले ना की त्याला मीठ मसाला चांगला लागतो. अशा पद्धतीने आपण सर्व फोडी आहेत ना ते वाटून घ्यायचे. आता आपण ही चुलीवरती भाजी करणार आहोत.
हे आपली फणसाची कुयरी आहे ती चेचून झाली आहे, त्याच्यात थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. भाजीसाठी ना कांदा भरपूर घ्यायचा, म्हणजे भाजी चांगली होते. तेल आणि कांदा जास्त असला ना की भाजी चांगली होते. टोप गरम झाला की तेल घालायचं, एक 4 ते 5 चमचे तेल घालायचं. भाजीलाच असं मीठ चोळून घ्यायचं म्हणजे चांगलं लागतं. 1 चमचा हळद, 2 चमचे घरचा लाल मसाला, आणि एक 4 चमचे तिळकूट हे काळ्या तिळाचं. सर्व चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे सर्व मीठ मसाले आहेत ना भाजीला चांगले लागतात. मग तेल गरम झालं की 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या ठेचून टाकायच्या आणि मोठे मोठे 6 कांदे आहेत त्यांना चिरून घेतलेले. एकदम बारीक चिरायचे नाहीत, मध्यम असे चिरायचे, कारण दाताखाली कांदा आलेला ना चांगला लागतो. याला मिक्स करून घ्यायचं. कांदा थोडा नरम पडायचा, जास्त नरम नाही करायचा. तो भाजी बरोबर परतला ना की नरम नरम पडतो तो. त्याच्यामध्ये ही भाजी घालायची. आणि तिला चांगली परतून घ्यायची. आपले काय ही कुयरी शिजलेली आहे ना, मग काही जास्त तिला शिजवायची गरज नाही आहे. एक 5 मिनटं याला वाफ देऊन घ्यायची. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि अधूनमधून मिक्स करत एक 5 ते 6 मिनटं हिला परतून घ्यायची. झटपट आपली कोवळ्या फणसाची भाजी तयार आहे.